महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील पेझारी आणि आंबेपूर येथील एमआयडीसीच्या पाईपमुळे निर्माण होणाऱ्या समस्या दूर कराव्यात व इतर मागण्यांसाठी भाजपचे नेते आणि माजी आमदार पंडित पाटील व चित्रा पाटील यांनी बुधवारी एमआयडीसीच्या नागडोंगरी येथील कार्यालयात अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे पाटील यांनी माहिती देताना सांगितले. एमआयडीसीच्या पाईपलाईनच्या कामामुळे पेझारी नाक्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पेझारी ते शहापूर आणि पेझारी नाका ते चरी रस्ता एमआयडीसीच्या अंतर्गत आहे. त्यामुळे ही कामे तात्काळ व्हावीत यासाठी एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला. कामे अपूर्ण असल्यामुळे आणि पाऊस लवकर आल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. यासाठी आज एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. अधिकाऱ्यांबरोबर सकारात्मक चर्चा झाली आहे. उर्वरित कामे करण्याचे आश्वासन दिले आहे. मुख्य म्हणजे आंबेपूर आणि पेझारी गावात एमआयडीसी आहे. त्यामुळे एमआयडीसी मार्फत या गावांना सीएसआर मिळावा अशी मागणी होती. यावरही चर्चा झाली असून अधिकाऱ्यांनी आश्वासित केले आहे. एमआयडीसीचे बॅकवॉटर खाडीतून पुढे जाते. एमआयडीसीच्या फिल्टर प्लांटमधून निघणारा कचरा साचल्याने पाण्याचा निचरा होत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये पाणी जात आहे. हा मुद्दाही अधिकाऱ्यांकडे मांडला असून तेथील नाला साफ करण्याची मागणी केली आहे. यापूर्वी पाठपुरावा केला आहे. इतर गावांना ज्याप्रमाणे सुविधा मिळतात त्याप्रमाणे या गावांना देखील सुविधा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली असून अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मागच्या सरकारमध्ये आम्ही विकास निधीची मागणी केली होती. त्यामध्ये विकास निधी मंजूर झाला होता. मात्र यंत्रणेने पुढील प्रक्रिया केली नाही, हाही मुद्दा आहे. पेझारी, बांदण, शहापूर येथे विकास कामे मंजूर करून आणली आहेत. आचारसंहितेमुळे प्रक्रिया थांबली होती. ही प्रक्रिया आता जलद गतीने करावी अशी मागणी केली आहे. पेझारी ग्रामपंचायत कार्यालय, आंबेपूर क्रीडांगण निधी आणला आहे. मोठे शहापूर ते धेरण रस्ता रुंदीकरण अंतर्गत रस्त्यांसाठी निधी आणलाय. शहापूर शाळा कंपाऊंड वॉल मंजूर केले आहे. याबाबत प्रशासनाबरोबर चर्चा करूनही लवकरात लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे, अशी माहिती भाजपचे नेते आणि माजी आमदार पंडित पाटील यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्या चित्रा पाटील यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उदय सामंत मंत्री हे मागच्या सरकारमध्ये आम्ही मागणी केली की आम्हाला विकास निधी द्यावा, त्याप्रमाणे विकास निधी मंजूर झाला, पण यंत्रणेने त्याची पुढची प्रोसेस केली नाही. तो पण आम्ही मुद्दा घेतला, कारण पेझारी, बांधण, शापूर या ठिकाणी आम्ही विकास कामं मंजूर करून आणली होती, पण बऱ्याच दिवसात आचारसंहिता लागली, पावसाळा आला, ती प्रक्रिया थांबली होती. पण ती पण प्रक्रिया जलद गतीने करावी अशी पण मागणी केली, जेणेकरून पेझारीचं ग्रामपंचायत कार्यालय आम्ही मंजूर केलं आहे, आंबेपूरचं केलं आहे, आंबेपूरला क्रीडांगणासाठी पैसे आणलेत.
मोठे शापूर ते धेरण हा रस्ता रुंदीकरणासाठी पैसे आणलेत. अंतर्गत रस्ते शापूरमधले आणलेत. शापूर शाळेचं कंपाऊंड वॉल आम्ही मंजूर केलं आहे, पण त्याची टेंडर प्रोसेसला विलंब होत होता, म्हणून आम्ही ती पण मागणी केली आणि प्रशासनाने आम्हाला आश्वासित केलं की आम्ही लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ण करू.
MIDC ही आमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कार्यान्वित आहे आणि त्या पंचकृषीमध्ये असणारे जे काही प्रश्न होते, जे नव्याने आणि जुन्या पद्धतीने अजूनही ते सोडवण्याचे आहेत, तर त्या संदर्भामध्ये आम्ही अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी म्हणून आज MIDCमध्ये त्यांची भेट घेण्यासाठी आलो आणि ही पूर्वनियोजित अशी आमची मीटिंग होती. काही विषय असे जे आहेत की MIDCचा जो पाण्याचा निचरा जो आहे तो योग्य पद्धतीने होत नाही आहे, तर त्यामुळे तो चिखलचा गाळ जो तिथे आमच्या पेझारी चेकपोस्टच्या अवतीभोवती त्या परिसरामध्ये आहे, तर त्याचा गाळ काढण्याचं एक काम आहे जे खूप वर्षांपासून प्रलंबित आहे. तर ते योजनाबद्ध पद्धतीने जर केलं तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या गावामध्ये घराघरामध्ये जे पाणी जात आहे ते पाणी जाणार नाही, तर त्या पद्धतीची आमची एक मागणी होती. त्याचप्रमाणे MIDCच्या अवतीभोवती जो काही परिसर आहे तर त्या MIDCच्या माध्यमातनं त्यांच्या फंडिंगमधनं डेव्हलपमेंट जी होणे अपेक्षित आहे ती डेव्हलपमेंट कुठेतरी थांबलेली आहे, तर त्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आमचा एक घाट आहे जिथून MIDCचा पाण्याचा निचरा होतो, तर तो घाटसुद्धा खूप गाळ भरलेला असल्यामुळे तिथूनही पाण्याचा फ्लो होत नाही आहे, तर तो घाट बांधण्याचं सुद्धा एक काम आहे की जे प्रलंबित आहे. तर अशी दोन चार जी कामं होती ती आमच्या पंचकृषीसाठी खूप महत्त्वाची होती आणि पावसाळ्याच्या अगोदर ही कामं होणं गरजेचं होतं. पण त्यांनी आता व्यवस्थितरित्या आश्वासित केलं आहे, जी काही कामं आहेत जी पावसाळ्या अगोदर होण्याची आहेत, पण लवकर पावसाळा झाल्यामुळे सुरू झाल्यामुळे ती कामं पावसाळ्यानंतर होतील. पण अशा रीतीने पॉझिटिव्ह एक संवाद साधून थोडासा विकास साधण्याचा प्रयत्न आम्ही MIDCच्या अधिकाऱ्यांमार्फत करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.